नमः.
नमस्कार, माझे नाव हादी आवेश बानकरी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मीबाई तिपन्ना दासरी मराठी प्राथमिक शाळा. ही माझी मैत्रीण.
माझे नाव भावना नरेश भंडारी.
माझे नाव प्रेरणा वसंत दास.
माझे नाव पूनम दीपक गायकवाड.
माझे नाव साक्षी योगेश साखरे.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे देवदर्शनातून वीज निर्मिती. आपला भारत देश संस्कृतीप्रधान देश आहे. आपल्या देशात विविध जातीचे लोक राहतात, त्या जसे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध व इतर. प्रत्येक धर्माचे स्वतंत्र देव आहेत, मंदिरे आहेत, मस्जिदे आहेत, बौद्ध मंदिरे आहेत, चर्च आहेत. लोक दररोज देवदर्शनासाठी मंदिरात जातात. तेथे मंदिरात खूप गर्दी असते. काही मंदिरात तर अधिकच गर्दी असते, जसे तुळजापूरचे माता भवानी मंदिर, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर. सणाच्या वेळी तर ही गर्दी प्रचंड होते व प्रचंड होते. या गोष्टीचा उपयोग आपण विज्ञान व तंत्रज्ञानात करता येईल का? प्रस्तुत प्रकल्पामध्ये आपण माणसाच्या ये जा करणाऱ्या पायऱ्यापासून वीज निर्माण करीत आहोत. ही तयार झालेली वीज इन्व्हर्टरमध्ये साठवून आपण मंदिराचे दिवे चालवू शकतो किंवा CCTV कॅमेरे लावून नियंत्रण करता येते. साध्या अफाट लोकसंख्येमुळे वीज टंचाई निर्माण झालेली आहे. शेतीलाही पुरेसा वीज पुरवठा होत नाही, त्यामुळे शेतीचे नुकसान होत आहे. या प्रयोगामुळे आपल्याला विजेची बचत करता येते. हा प्रयोग पर्यावरणासाठी हानिकारक नाही आणि हा प्रयोग फक्त मंदिरात नाही तर आपण रेल्वे स्टेशन किंवा जेथे खूप गर्दी असते, लोक खूप गर्दी असते, तेथे आपण हा प्रयोग वापरू शकतो. धन्यवाद.